सोळा सोमवार व्रत करणाऱ्याने पुढील प्रमाणे वागावे. 16 सोमवार हे श्री शंकराचे शीघ्र फलदायी व्रत आहे. हे श्री शंकराचे व्रत सौख्य संपत्ती मिळवण्यासाठी, दुःख दारिद्र्य रोगराई जाण्यासाठी, मनीची कोणतीही सदिच्छा पूर्ण होण्यासाठी करावयाचे असते. नवस बोलून त्याचे फळ प्राप्त झाल्यावर नवस फेडण्यासाठी किंवा कोणत्याही इच्छापूर्तीच्या आनंदासाठी हे व्रत करावे. हे व्रत केल्याने दरिद्री धनवान होतो, रोगी रोगीमुक्त होऊन त्याला आरोग्य प्राप्त होते, दुःखी माणसाला सुख प्राप्त होते, मनीची चिंता नाहीशी होते, दूरदेशी असलेल्या आपल्या माणसांची भेट होते, पुत्रकन्यांचा लाभ होतो, कुमारिकांना मनपसंत पती मिळतो, व्यापाऱ्याला व्यापारात फायदा होतो, नोकरीत प्रमोशन मिळते. श्रद्धापूर्वक हे व्रत करणाऱ्यांची मनीची इच्छा परिपूर्ण होते. व्रत करणाऱ्या स्त्री अगर पुरुषाने व्रताच्या दिवशी मनाने व शरीराने शुद्ध व स्वच्छ असावे. व्रताला सुरुवात श्रावणातल्या पहिल्या सोमवारी करावी. 16 सोमवार व्रत करून येणाऱ्या 17व्या सोमवारी व्रताचे उद्यापन करावे किंवा कोणत्याही महिन्यातल्या कोणत्याही सोमवारी व्रताचे उद्यापन करावे. व्रत करणाऱ्याने सकाळी स्नान करून सोवळे किंवा धूतवस्त्र नेसून मनोभावे शंकराची पूजा करावी. साष्टांग नमस्कार घालावा. नित्याप्रमाणे आपल्या नोकरीधंद्यावर जावे. आपल्या उद्योगाला लागावे. दिवसभर उपवास करावा. मनात श्री शंकरांचे स्मरण करावे. उपवास न झेपणाऱ्यांनी जरूर लागल्यास गहू, गूळ व तूप मिळून तयार केलेले पदार्थ, उदाहरणार्थ शिरा, खीर वगैरे पदार्थ खावे. संध्याकाळी अंघोळ करावी. मनोभावे श्री शंकरांची म्हणजेच मूर्ती अगर चित्र किंवा तसबीरीची पंचोपचारे पूजा करावी. पूजेत बेलाची पाने अवश्य असावी. देवासमोर बसून 16 सोमवार कथा कहाणी वाचावी किंवा 16 सोमवार महात्म्य ही पोथी वाचावी. शिवस्तुती म्हणून नंतर आरती करावी. जमलेल्या व घरातल्या मंडळीस कणकेच्या चुरम्याचा प्रसाद वाटावा व आपणही स्वतः घ्यावा. चुरमा गव्हाच्या पिठाच्या जाडसर खरपूस भाकऱ्या भाजाव्या किंवा मुटके करून तुपात तळावे. ते हाताने कुस्करून चाळणीने चाळावे. त्यात योग्य प्रमाणात गूळ व तूप घालावे. त्याचे पेढे किंवा लाडू केले तरी काही हरकत नाही. व्रत करणाऱ्याने अर्धा शेर कणकेचा चुरमा घेऊन उपवास सोडावा. चुरमा करताना कणकेत मीठ घालू नये. तसेच उपवासास खायच्या पदार्थामध्येही मीठ असता कामा नये. या दिवशी मीठ वर्ज्य आहे. ओळीने 16 सोमवार व्रत करून येणाऱ्या 17व्या सोमवारी व्रताचे उद्यापन करावे. उद्यापनाच्या दिवशी प्रसादासाठी 5 शेर कणकेचा गव्हाच्या पिठाचा चुरमा तयार करावा. पूजेचे साहित्य तयार करावे.
स्वच्छ पाण्याचा तांब्या भरून घ्यावा. या पूजा साहित्यात 16 वस्तू असाव्यात. अबीर, गुलाल, शेंदूर, हळद, कुंकू, चंदनाचे गंध, अक्षदा, धूप, दीप, कापूर, सुपारी, देठाची खायची पाने, बेलाची पाने आणि नैवेद्य. शंकराच्या देवळात जाऊन मनोभावे श्री शंकराची षोडोपचारे पूजा करावी. 108 किंवा 1008 बिल्वपत्र व्हावी. नैवेद्य दाखवून आरती करावी. मनातल्या मनात आपली इच्छा सांगून इच्छा पूर्ण करण्याविषयी प्रार्थना करावी. साष्टांग नमस्कार घालावा. चुरम्याचे 3 भाग करून एक भाग देवाला द्यावा, दुसरा भाग देवळी ब्राह्मणांना वाटावा किंवा गाईला चारावा आणि तिसरा भाग घरी आणून कुटुंबातल्या सर्व मंडळींनी व स्वतः प्रसाद म्हणून घ्यावा. श्री शंकराचे देऊळ जवळपास नसल्यास किंवा देवळात जाणे शक्य नसल्यास घरीच ब्राह्मणास बोलून श्री शंकराची षोडोपचारे पूजा करावी आणि देवळात करायच्या सांगितलेल्या सर्व गोष्टी इथे कराव्यात. ब्राह्मण न मिळाल्यास पोथीवरून पूजा वगैरे सर्व गोष्टी स्वतः कराव्यात. उद्यापनाच्या दिवशी देवळात पूजा करून घरी आल्यावर किंवा घरीच उद्यापनाची पूजा केल्यावर मागील 16 सोमवारप्रमाणेच 16 सोमवार कथा व 16 सोमवार महात्म्य वाचावे. शिवस्तुती म्हणून आरती करावी. चुरम्याचा प्रसाद सर्वांना वाटावा व आपणही घ्यावा. कुटुंबातल्या सर्वांनी व्रत करणाऱ्यांसह पंचपक्वानाचे भोजन करावे. मनोभावे हे व्रत करणाऱ्यांची इच्छा श्रीशंकर नक्की पूर्ण करतात. 16 सोमवार व्रतकथा. आटपाट नगर होतं. त्या नगरात एक महादेवाचं देऊळ होतं. एके दिवशी काय झालं, शिवपार्वती फिरता फिरता त्या देवळात आली. सारीपाट खेळू लागली. डाव कोणी जिंकला म्हणून पार्वतीने गुरुवाला विचारलं. त्यानं शंकराचं नाव सांगितलं. पार्वतीला राग आला. गुरुवाला तू कोडी होशील म्हणून शाप दिला. तशा त्याला असह्य वेदना होऊ लागल्या. पुढे एके दिवशी काय झालं, देवळी स्वर्गीच्या अप्सरा आल्या. त्यांनी गुरव कोडी पाहिला. त्याला कारण पुसलं. गुरुवानं गिरिजेचा शाप सांगितला. त्या म्हणाल्या, भिवू नको, घाबरू नको, तू 16 सोमवाराचं व्रत कर, म्हणजे तुझं कोड जाईल. गुरव म्हणाला, ते व्रत कसं करावं? अप्सरांनी सांगितलं, सारा दिवस उपवास करावा, संध्याकाळी अंघोळ करावी, श्री शंकरांची पूजा करावी, नंतर अर्धा शेर कणिक घेऊन त्यात तूप गूळ घालावा व ते खावं. त्या दिवशी बाकी काही खाऊ नये. त्याप्रमाणे 16 सोमवार करावे. 17वे सोमवारी 5 शेर कणिक घ्यावी, त्यात तूप गूळ घालून चुरमा करावा, तो देवळी न्यावा. भक्तीनं श्री शंकराची षोडोपचारे पूजा करावी. नंतर चुरम्याचा नैवेद्य दाखवावा. पुढे त्याचे 3 भाग करावे. एक भाग देवाला द्यावा, दुसरा भाग देवळी ब्राह्मणांना वाटावा किंवा गाईला चारावा, तिसरा भाग आपण घरी घेऊन जाऊन सहकुटुंबी भोजन करावं. असं सांगून त्या नाहीशा झाल्या. पुढं गुरुवाने ते व्रत केलं. गुरव चांगला झाला.
पुढं काही दिवसांनी श्री शंकर पार्वती पुन्हा त्या देवळी आले. पार्वतीने गुरुवाला कुष्ठरहित पाहिलं. तिनं गुरुवाला विचारलं, तुझं कोड कशाने गेलं? गुरुवाने सांगितलं, मी 16 सोमवाराचं व्रत केलं, त्यानं माझं कोड गेलं. पार्वतीला आश्चर्य वाटलं. तिनं आपला रागावून गेलेला मुलगा कार्तिक स्वामी परत यावा म्हणून हे व्रत केलं. समाप्तीनंतर कार्तिक स्वामी लागलीच येऊन भेटले. दोघांना आनंद झाला. त्यानं आईला विचारलं, आई, मी तर तुझ्यावर रागावून गेलो होतो आणि मला पुन्हा तुझ्या भेटीची इच्छा झाली, याचं कारण काय? पार्वतीनं त्याला 16 सोमवारच्या व्रताचा महिमा सांगितला. पुढे कार्तिक स्वामींनी देखील हे व्रत केलं. त्यांचा एक ब्राह्मण मित्र देशांतराला गेला होता. त्याची व ह्याची सहज रस्त्यात भेट झाली. पुढे कार्तिक स्वामींनी हे व्रत त्या ब्राह्मणाला सांगितलं. त्यानं लग्नाचा हेतू मनात धरला. मनोभावे 16 सोमवारांचं व्रत केलं. समाप्तीनंतर तो प्रवासाला निघाला. फिरता फिरता एका नगरात आला. तिथं काय चमत्कार झाला? तिथल्या राजाच्या मुलीचं लग्न होतं. लग्नाला अनेक देशांचे राजपुत्र आले होते. मंडप चांगले सुशोभित केले आहेत. लग्नाची वेळ झाली आहे. पुढे राजानं हत्तीच्या सोंडेत माळ दिली. माळ ज्याच्या गळ्यात हत्तीन घालेल त्याला आपली मुलगी द्यायची असा राजाचा पण होता. तिथं आपला हा ब्राह्मण ती मौज पाहायला गेला होता. पुढे कर्मधर्म संयोगाने ती माळ हत्तीने ह्याच ब्राह्मणाच्या गळ्यात घातली. तशी राजानं आपली मुलगी त्याला दिली. दोघांचं लग्न लावलं व नवरा नवरींची बोळवण केली. पुढे काय झालं? राजाची मुलगी मोठी झाली. तशी दोघं नवरा बायको एका दिवशी खोलीत बसली आहेत. तसं बायकोने नवऱ्याला विचारलं, कोणत्या पुण्याने मी आपणास प्राप्त झाले? त्यानं तिला 16 सोमवाराच्या व्रताचा महिमा सांगितला. त्या व्रताची प्रचिती पाहण्याकरिता पुत्रप्राप्तीचा हेतू मनात धरला व ते ती व्रत करू लागली. तसा तिला सुंदर मुलगा झाला. तो मोठा झाल्यावर त्यानं आईनं विचारलं की मी कोणत्या पुण्यानं तुला प्राप्त झालो? तिनं त्याला व्रताचा महिमा सांगितला. त्यानं राज्यप्राप्तीची इच्छा मनात धरली. तो व्रत करू लागला व देशपर्यटनाला निघाला. इकडे काय चमत्कार झाला? फिरता फिरता तो एका नगरात गेला. त्या राजाला मुलगा नव्हता, एक मुलगी मात्र होती. तेव्हा कोणीतरी एखादा सुंदर व गुणवान असा नवरा मुलगा पाहून त्याला आपली मुलगी द्यावी व राज्यही त्यालाच द्यावं असा त्याने विचार केला. अनायसे त्या पुत्राची गाठ पडली. राजानं त्याला पाहिलं, तो राजचिन्ह त्याच्या दृष्टीस पडली. राजानं त्याला आपल्या घरी आणलं, कन्यादान केलं व त्याला आपल्या राज्यावर बसवलं. इतकं होत आहे तोच त्या ब्राह्मणाचा 17वा सोमवार आला. ब्राह्मण पुत्र देवळी गेला. घरी बायकोला निरोप पाठवला की 5 शेर कणिकेचा चुरमा पाठवून दे. राणीनं आपला थोरपणा मनात आणला. चुरम्याला लोक हसतील म्हणून एका तबकात 500 रुपये भरून ते पाठवून दिले. चुरमा वेळेवर आला नाही, व्रतभंग झाला म्हणून देवाला राग आला. त्यांनी राजाला दृष्टांत दिला. तो काय दिला? राणीला घरात ठेवशील तर राज्याला मुकशील, दारिद्र्यात पिडशील असा शाप दिला.
पुढे दुसऱ्या दिवशी ही गोष्ट राजाने प्रधानाला सांगितली. तो म्हणाला, महाराज, राज्य हे तिच्या बापाचं. आपण असं करू लागलो तर लोक काय दोष देतील? त्याकरिता आपण असे करणे अयोग्य आहे. राजा म्हणाला, ईश्वराचा दृष्टांत अमान्य करणं हेही अयोग्य आहे. मग उभयतांनी विचार केला. तिला नगरातून हाकलून लावलं. पुढे ती दीन झाली. रस्त्याने जाऊ लागली. जाता जाता एका नगरात गेली. तिथं एका म्हातारीच्या घरी उतरली. तिनं तिला ठेवून घेतलं, खाऊपिऊ घातलं. पुढे काय झालं? एके दिवशी म्हातारीनं तिला चिवटं विकायला पाठवलं. दैवाची गती विचित्र आहे. बाजारात ती चालली, मोठा वारा आला, सर्व चिवटं उडून गेली. तिनं घरी येऊन म्हातारीला सांगितलं. तिनं तिला घरातून हाकलून लावलं. तिथून निघाली तो एका तेल्याच्या घरी गेली. तिथं तेलाच्या घागरी भरल्या होत्या. त्यावर तिची नजर गेली. तसं त्यातलं सगळं तेल नाहीसं झालं. म्हणून तेल्याने तिला घालवून दिलं. पुढं तिथून निघाली, वाटेनं जाऊ लागली. जाता जाता एक नदी लागली. त्या नदीला पाणी पुष्कळ होतं, पण तिची दृष्टी त्यावर गेल्याबरोबर सर्व पाणी आटून गेलं. पुढे जाता जाता एक सुंदर तळं लागलं. त्यावर तिची दृष्टी गेली. तसे पाण्यात किडे पडले. पाणी नासून गेलं. रोजच्यासारख्या तळ्यावर गुराखी आले. नासकं पाणी पाहून मागे परतले. गुरंढोरं देखील ताणलेली राहिली. पुढे काय झालं? एक गोसावी आला. त्यानं तिला पाहिलं. कोण कुठची म्हणून सगळी हकीकत विचारली. तिनं सगळी हकीकत सांगितली. गोसाव्यानं तिला धर्मकन्या मानलं व आपल्या घरी घेऊन आला. तिथं राहून ती कामधंदा करू लागली. तशी जिकडे तिकडे तिची दृष्टी जाऊ लागली. ज्यात तिची दृष्टी जाई त्यात किडे पडावे, काही जिन्सा आपोआप नाहीशा व्हाव्या असा चमत्कार होऊ लागला. मग गोसाव्याने विचार केला, अंतर्दृष्टी लावली. तिच्या पदरी व्रत मोडल्याचं पाप आहे असं त्यानं जाणलं. ते नाहीसं केल्याशिवाय तिची दृष्टी चांगली होणार नाही असं ठरवलं. मग त्यानं श्री शंकरांची प्रार्थना केली. देव प्रसन्न झाले. गोसाव्यानं राणीबद्दल प्रार्थना केली. शंकरानं तिला 16 सोमवाराचं व्रत करायला सांगितलं व अंतर्धान पावले. पुढे गोसाव्यानं तिच्याकडून 16 सोमवाराचं व्रत करवलं. तसा परमेश्वराचा कोप नाहीसा झाला. तिच्या नवऱ्याला तिच्या भेटीची इच्छा उद्भवली. दूत चोहीकडे शोधायला पाठवले. शोधता शोधता तिथं आले. गोसाव्याच्या मठीत राणीला पाहिलं. तसंच जाऊन त्यांनी सांगितलं. त्याला मोठा आनंद झाला. राजा प्रधान सुद्धा गोसाव्याकडे आला. गोसाव्याला साष्टांग नमस्कार केला. वस्त्र प्रावरण देऊन संतोषित केलं. गोसावी म्हणाला, राजा, ही माझी धर्मकन्या. मी इतके दिवस तिला माहेरी ठेवून घेतलं होतं. ती तुझी स्त्री आपले घरी घेऊन जा व चांगल्या रीतीने पाणीग्रहण करून सुखानं नांदा. राजानं होय म्हटलं. गोसाव्याला जोडीने नमस्कार केला व राणीला घेऊन आपल्या नगरी आला. पुढे मोठा उत्सव केला. दानदक्षिणा देऊन ब्राह्मण संतुष्ट केले. राजा राणींची भेट झाली. आनंदानं रामराज्य करू लागले.
तसेच तुम्ही देखील श्री शंकराला प्रसन्न करून रामराज्य करा. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवा ब्राह्मणांचे द्वारी गाईचे गोठी पिंपळाचे पारी सुफळ संपूर्ण. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वांनी 16 सोमवाराची व्रतकथा शेवटपर्यंत श्रवण केली आणि भोलेनाथांची तुमच्या सगळ्यांवर कृपादृष्टी राहावी हीच त्यांच्या चरणी मनापासून प्रार्थना करते आणि ही व्रतकथा त्यांच्या चरणी रुजू करते. अशाच नवनवीन कथा व सणसमारंभाची माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.